नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला koliwadaspecial bombilmasala कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. बोंबील मसाला बनवण्यासाठी इथे मी पाच सहा बोंबील घेतलेले आहेत सुके, ते मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ, भाजून मी आत्ता घेतलेलं नाही आहे. जेव्हा मी हे ड्राय फिश आणते तेव्हाच मी हे सुकवून भाजून तुकडे करून असे ठेवते. त्यामुळे मी आता फक्त हे धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने स्वच्छ. त्यासोबतच मी इथे दोन वांगी घेतले आहेत, आहेत अशी उभी चिरून, एक बटाटा तोही उभा चिरून घेतलेला आहे आणि पाण्यात भिजत ठेवलेला आहे, कारण काळा पडू नये वांगं आणि बटाटा, त्यासाठी आपण हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. त्यासोबतच मी इथे यामध्ये घालण्यासाठी चिंचेचा कोळ घेतलेला आहे पाववाटी. फोडणीसाठी इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत चिरून बारीक आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, हे मोठं चिरून घेतलेलं आहे मी असं, आणि पाच सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत मी, आणि इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, हे काश्मीरी लाल तिखट आहे एक चमचा, एक टीस्पून हळद आहे. त्यासोबतच मी इथे एक मोठा चमचा भरून कोळी मसाला घेतलेला आहे. चला तर आता आपण फोडणीला बोंबील मसाला बनवण्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता यामध्ये मी तेल घालते. मी इथे तीन चमचे तेल घालून घेते, मोठे तीन चमचे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. कांद्यासोबतच मी कढीपत्ताही घालते.
कांदा आपला थोडासा ब्राऊन झाला की मग आपण आलं लसूण टाकूया ठेचलेलं. आलं लसूण ठेचून टाकल्यामुळे त्याची टेस्ट एकदम मस्त येते, सुरेख लागते भाजी ही. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. या स्टेजला आता आपण आलं लसूणचा ठेचा घालूया. आलं आणि लसूणाचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. इथे आपला टोमॅटो फक्त थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत हे परतून घेणार आहोत आपण. त्यानंतर यामध्ये आपण सर्व मसाले घालून घेणार आहोत. इथे आपलं सर्व व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. कोळी मसाला, हळद आणि काश्मीरी लाल तिखट. आता हे मी मिक्स करून घेते मसाले सर्व व्यवस्थित आपण हे परतून घेतलेले आहेत मसालेसुद्धा. आता यामध्ये मी बोंब बोंबील, बटाटा आणि वांग घालते. पहिल्यांदा मी वांग आणि बटाटा घालते. गॅसची फ्लेम लो करूयात आता आणि व्यवस्थित पहिले मसाल्यांमध्ये कोट करून घेऊया, त्यानंतर बोंबील घालूया.
आता आपण यामध्ये बोंबील घालूया. बोंबीलसुद्धा या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे आहेत. आता चिंचेचा कोळ घालून घेऊया. आता गॅस मी मीडियम करते, गॅसची फ्लेम. आणि पहिल्यांदा आता मीठ घालूयात आपण. मी इथे अर्धा चमचा मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मीठ तिखट घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये मी पाणी घालते थोडंसं. हा bombilmasala आपल्याला खपखपीत करायचा आहे, त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं. अंगपूर अंगापुरतंच आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे. यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेते. आणखी एक दोन चमचे मी घालते फक्त. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते. झाकण ठेवल्यानंतर मध्ये एक दोन वेळा आपण हे शिजलंय का ते बघायचं आहे. चला तर मग आता आपण हे शिज शिजू देऊयात. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम केलेली आहे. आपण आता झाकण काढून बघूयात. मी एकदा झाकण काढून पाहिलं होतं तेव्हा थोडंसं कच्चं होतं. आता हे पूर्ण शिजलेलं आहे, वांगं, बटाटा आणि बोंबील. आता यावर मी कोथिंबीर घालून घेते. आता हे फक्त आपण एकदा मिक्स करून घेऊया. इथे आपला bombilmasala झालेला आहे. आता मी गॅस बंद करते.